पोट आणि वजन कमी करायचं आहे तर सातत्यानं हालचाल पाहिजे, मी कायम सांगतोय. जसा की काल एक व्हिडिओ सांगितला, थेंबे थेंबे तळे साचे. जर तुम्ही जास्त वेळेस बसून राहिला तर थेंबे थेंबे फॅट साचे. मग बघा, त्यासाठी आता 10च्या आसपास एखाद्या पायरीवर बसा, पुढं पुढं जाताना श्वास सोडायचा आणि पोटावरती पालथं पडायचं आहे असं, ठीक आहे. ह्याचं 20 20 झालं की परत हे असं खाली पाय घेऊन ह्याचं क्रॉस 20, परत पायरीवर बसायचं, पायात अंतर 10 10 20, असे 2 2 3 3 सेट. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर 5 5चे 2 2 3 3 सेट, एकदम करायचं नाही. आणि पोट आणि वजन कमी करण्यासाठी थेंबे थेंबे फॅट साचे नको आहे आपल्याला, त्यामुळे सातत्यानं थोड्या थोड्या एका मिनिटात व्यायाम होतोय, हा एका मिनिटात व्यायाम होतोय. हालचाली करा, सकाळी संध्याकाळी चांगला वेळ देऊन व्यायाम करा. 20 मिनिटं 30 मिनिटं 10 20 30 मिनिटं काय असेल ते, सकाळी पण संध्याकाळी पण. दुपारच्या वेळेत मात्र हे करा. ऑफिसमध्ये आहे खुर्चीचा आधार घेऊन करू शकताय, पण व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. थेंबे थेंबे तळे साचे, थेंबे थेंबे फॅट साचे. मग बघा, फॉलो करा.